आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
कार्यक्रमाचे अध्यक्ष, सर्व बौद्ध उपासक उपासिका. दोन मुद्दे या ठिकाणी उपस्थित आहेत. एक म्हणजे जनगणनेचं काय महत्व आहे आणि दुसरा जे मुद्दा आहे, मग आपण बौद्ध जनगणनेमध्ये बौद्ध मग लिहायचा का न लिहायचा का, हा दोनच प्रश्न महत्वाचा. इतर गोष्टींचं कृपया इथं बरेच वक्ते बोलणार आहेत, तर त्याच्यावर विवेक काहीच करू नये आपण. फक्त हे दोन गोष्टी दोन दोन मिनिटांमध्ये बोलावं, एक विनंती सभागृहाला मी करतो. मलाही जायचं आहे, अर्जंट आहे, मी जास्त बोलणार नाही. तर त्या दोन मुद्द्यावर प्रकाश टाकणार. तर पहिला मुद्दा जे आहे तो फार महत्वाचा आहे. या जनगणनेचं महत्व थोडक्यात सांगतो तुम्हाला की फक्त जनगणनेमध्ये लोकसंख्याच येते अशातला भाग नाही. जसं की 147 कोटी लोकसंख्या आहे. आज आम्ही क्रॉस कसं करत आहोत, चीनला सुद्धा क्रॉस करून टाकलेला आहे. प्रगतीच्या बाबतीत नाही बरं, लोकसंख्येच्या बाबतीत नाही क्रॉस करून टाकला, हे पुढे गेलं आमची संख्या, लोकसंख्या. दुसरा मुद्दा कसा आहे की एक लोकसंख्येच्या संदर्भामध्ये विचार होतो जनगणनेमध्ये, लोकसंख्या किती आहे आणि त्याच्यामध्ये SC, ST, DNT, OBC ह्या सगळ्या जातीचे लोक किती आहेत, त्यांचं शिक्षण काय, त्यांचं वय काय, त्याचं लिंग काय, ह्या सगळ्या बाबी त्याच्यामध्ये नोंद होतात, लक्षात घ्या. फक्त लोकसंख्याच नोंदली जाते अशातला भाग नाही. तुमच्याकडे गाड्या किती आहेत हे बी विचारणार तुम्हाला प्रश्न. तुमची परिस्थिती कशी आहे, उत्पन्नाचा गट काय आहे, याच्यामध्ये सगळ्यांना केंद्र शासनाला आतापर्यंत केंद्र शासन याच्याकडे दुर्लक्ष करत होतं, आता का पुढे आले सांगतो तुम्हाला की या डाट्याच्या आधारावर त्यांना काही सवलती बंद करायच्या, एक त्यांचा हेतू सोडतो काँग्रेस. म्हणजे डाटा देत असताना तुम्ही योग्य पद्धतीने आपण दिला पाहिजे, एवढंच मी बोलेल. योग्य द्यायचं. आणि याच्यामध्ये फक्त लोकसंख्याच जनगणना नाही, त्याच्यामध्ये अनेक बाबी फार महत्वाच्या बाबी याच्यामध्ये आहेत केंद्र शासनासाठी. त्या गोष्टीचा आपण गांभीर्याने विचार करून आपल्या डाटा द्यायचा, हे एक लक्षात. आणि इथे जनगणना कसं असतंय की जनगणनेची एकच महत्व तुम्हाला सांगतो की सरकारला ध्येय धोरण ठरण्यासाठी याचा उपयोग. म्हणजे ध्येय धोरण एससी साठी किती निधी वाटप करावा, एसटी साठी किती करावा, बौद्धासाठी किती करावा, अल्पसंख्याकासाठी किती करावा, ओबीसी साठी किती निधी वाटप करावा, याच्या संदर्भामध्ये हे त्यांनी माहिती डाटा हे स्रोत घेते, माहिती घेतात.
पण या जनगणनेला माहिती बरोबर, लोकसंख्येबरोबरच संसाधनाचं वाटप कसं करावं याचाही विचार होतो. शिक्षणासाठी किती खर्च करायला पाहिजे, मग एखाद्या विशिष्ट वर्गासाठी शिक्षणासाठी किती खर्च करायला पाहिजे, त्यांची प्रगती झाली का, मग याच्यामधून झाली नाही का? कारण आपला जे आरक्षण जे मिळालं होतं ते सामाजिक आरक्षण होतं, ते शैक्षणिक आरक्षण होतं, ते आर्थिक आरक्षण नव्हतं, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. म्हणजे आम्हाला हजारो वर्षापासून शैक्षणिक दृष्टिकोनातून आम्हाला शिकूच दिलं नव्हतं, त्याच्यामुळे तुम्हाला राखीव रिझर्वेशन आहे हे लक्षात घ्या. दुसरे काय, तुमचा सामाजिक जे दर्जा होता अत्यंत खालच्या दर्जाचा होता, तुम्हाला गाव कोसाच्या बाहेर ठेवलं होतं, तुम्हाला शिक्षणाचे दार सगळे बंद करून टाकले, तुमचा दर्जा हा जन्मता तुम्हाला कमी करून टाकलं होतं, अस्पृश्य म्हणजे आता कोणी शिवायचं सुद्धा नाही एवढा दर्जा आमचा हीन केला होता. म्हणून त्यासाठी त्या ठिकाणी हे आरक्षण आहे एवढं एक लक्षात घ्या. फक्त सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षण आहे, आर्थिक हा निकष नाही हे लक्षात घ्यायला पाहिजे. एक महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो. आता मग प्रश्न आला की सरकारला जो निधी वाटप करायचा आहे, सरकार काय करतंय, निधी वाटप करत असताना या डाट्याचा वापर करते. म्हणजे जनगणनेची माहिती आली ना, तर शिक्षणासाठी किती बजेट घ्यायचं, आरोग्यासाठी किती बजेट घ्यायचं, कृषीसाठी किती बजेट घ्यायचं, ह्याच्यासाठी किती बजेट घ्यायचं. आणि सरकारची जी प्लॅनिंग आहे बजेटची आहे ना, ते कसं आहे बघा, त्याच्याकडे दुर्लक्ष करतोय सरकार, त्याने निवडून कसं यायची याच्यावर बजेट सध्या चालू आहे. 16,000 कोटीचा खर्च लाडक्या बहिणीवर खाली अनुत्पादक खर्च करू लागल्या. शिक्षणासाठी म्हटलं ते अजित पवारने काय म्हटलं की मला उच्च शिक्षणासाठी राखीव विद्यार्थ्यासाठी माझ्याकडे पैसा नाही, शिक्षणासाठी यांच्याकडे पैसा नाही, पण एखाद्याला अनुत्पादक बनविण्यासाठी, लाडक्या बहिणीला त्यांना राजकारण करण्यासाठी त्यांच्यासाठी मात्र त्यांच्याकडे पैसा आहे. म्हणजे या गोष्टी सुद्धा ह्या जनगणनेमधून अभिव्यक्त होणार आहे, व्यक्त होणार आहे, याचंही गांभीर्यानं आपण लक्षात घ्या. हे झालं जनगणनेच्या संदर्भात. आता एकच मिनिटामध्ये तुम्हाला सांगतो, आता जे जनगणनेचा प्रोफार्मा आहे, एक मी कल्पना केलेली आहे की असा प्रोफार्मा असेल त्याच्यामध्ये की धर्म इथे तुम्हाला लिहायचं आहे. धर्म लिहित असताना तुम्ही काय लिहिणार होता, सर्वांनी स्पष्ट लिहा, बौद्ध लिहा, नवबौद्ध वगैरे काही लिहित बसू नका. सगळ्यांना सांगतो, माझ्याकडे सगळे GR आहेत, केंद्र शासनाचे, महाराष्ट्र शासनाचे सगळे GR आहेत.
हे सगळे GR जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला डाउनलोड करू शकतो, कुठल्या तुमच्या वेबसाईट पाठवून, त्याच्याबद्दल मला वेळ नाही सांगत. तर एक लक्षात घ्यायचं की त्या कॉलम मध्ये बौद्ध लिहा आणि बौद्ध लिहिल्यानंतर त्यांच्यामध्ये आणखी थोडा फिरवलं जाणार पुढं दुसऱ्या कॉलम मध्ये खालच्या बाजूला असं फिरवलं जाणार आहे की पूर्वाश्रमीचे तुम्ही कोण होता, पूर्वाश्रमीचे कोण होतो म्हणल्यानंतर सरळ सरळ माझं व्यक्तिगत मत आहे, स्पष्ट महार लिहा. तुम्हाला जर सवलती मिळवायच्या असतील तर तुमचं बौद्ध म्हणून तुमची गणना आली, पण तुम्हाला विचारलेलं की तुम्ही तुमचा विकासाच्या संदर्भामध्ये पूर्वीचे तुम्ही कोण होते, सामाजिक दर्जा तुमचा पूर्वीचा कसा होता, शैक्षणिक दर्जा तुमचा पूर्वीचा कसा, त्यासाठी त्याच्यामध्ये नोंद आहे, लक्षात घ्या. महार म्हणजे याचा अर्थ की मला स्वाभिमान नाही, मला धर्माचा हे नाही, असा अर्थ काढू नका तुम्ही. मी एखादी पुढे गेलो, तुम्ही एखादी पुढे गेलात, आम्ही मुंबईला राहतो, मग माझे गरीब लोक, माझ्या समाजाचे मध्यमवर्गीय लोक भरपूर आहेत लक्षात, त्यांना असं मिसगाईड करू नका तुम्ही, लक्षात घ्या. माझी कृपया विनंती आहे तुम्हाला की तुम्ही त्याच्यामध्ये त्यांना बौद्ध घ्यायला सांगा आणि सरळ सरळ पाठीमागे जो आलेला प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये पूर्वाश्रमीचे कोणते ते महार लिहा त्याच्यामध्ये, कारण राष्ट्रीय आयोग 2004 जे स्थापन झाला अनुसूचित जातीचा, त्या आयोगाने सुद्धा त्याचा अभ्यास करते ते आयोग, त्या आयोग सुद्धा म्हणतोय हे तुम्हाला शैक्षणिक आणि सामाजिक आरक्षण आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही जर समजा धर्माचं आरक्षण नाही लक्षात ठेवा, पण तुम्हाला जर सवलती पाहिजे असतील तर तुम्ही पूर्वाश्रमीचे महार लिहा. याचा अर्थ तुम्ही महार झालो, तुम्ही हे विसरलो, हे विसरलो, असलं काही बोलत बसू नका. कारण त्याच्यामध्ये असा स्पष्ट GR मध्ये उल्लेख आहे केंद्र शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या, की एखादा जर समजा उदाहरण देतो तुम्हाला की ब्राह्मण आहे समजा आणि त्याला सवलती घ्यायची आहे, त्याने लिहिला बौद्ध, लिहिला बौद्ध, समजा मराठ्यांना सवलती घ्यायची आहे, त्याने लिहिला बौद्ध, समजा एक उदाहरण घेतो तुम्हाला, त्याने लिहिला बौद्ध, मग त्याला सवलती दिल्या जातील का? नाही दिल्या जातील. तो जोपर्यंत SC ST हे 37 मध्ये आपण जोपर्यंत येत नाही, 37 आहे आपलं शेड्यूल, त्या 37 मध्ये आले की त्याला सवलती आहेत. तुम्ही कोणीही मराठ्याने बौद्ध धर्म स्वीकारा, ब्राह्मणाने बौद्ध धर्म स्वीकारा, तुम्हाला सवलती नाही. तुम्हाला एकतर अल्पसंख्याक म्हणून राहावं लागेल, त्याच्या काही थोड्याशा सवलती आहेत, त्या आधी ज्या आहेत अल्पसंख्येच्या सवलती नाही जास्त. मला स्पष्ट सांगतो, त्या अनुसूचित जातीच्या सवलती आहेत या मोठ्या प्रमाणात असतात. माझे मुलं कलेक्टर झाले, IAS झाले, मोठमोठ्या पदावर गेले, जज झाले, ते अनुसूचित जातीच्या रिझर्वेशन 37 मध्ये गेले, हे कोणी विसरून चालायचं नाही. एवढेच या नमूद करतो. आणि मलाही जायचं आहे, एका बौद्ध उपासकाचं आपल्या निधन झालेलं आहे, तिथे मी जाणार आहे. त्या दृष्टिकोनातून मी दोन गोष्टी सांगितल्या, माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा. मी माझे दोन शब्द संपवतो.